गुंतवणुकीतून जादा परताव्याचे आमिष दाखवून त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे सहा रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रेया जैन या महिलेवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी धनंजय केरबा टेगळे, वय चाळीस, राहणार गुरुकन्नन नगर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फेसबुक व टेलिग्रामच्या माध्यमातून श्रेया जैन या महिलेने फिर्यादी धनंजय ठिगळे यांच्याशी संपर्क साधला. तिने सोशल मीडियावरून प्लस पाचशे या कंपनीची माहिती देत गुंतवणुकीचे पर्याय सुचवत जादा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवत एक लिंक पाठवून रजिस्ट्रेशन करण्यास सांगितले. जैन हिच्या सांगण्यावरून ठिगळे यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ते चार जून दोन हजार पंचवीस या कालावधीत कंपनीने पाठविलेल्या वेगवेगळ्या बँक खात्यात बेचाळीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे सहा रुपये भरले. परंतु त्याचा कोणत्याही प्रकारचा परतावा न आल्याने आपली फसवणूक झाल्याचे ठिगळे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलिसात श्रेया जैन हिच्या विरोधात फिर्याद दिली आहे.